मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती पेडगाव फाटीवरती आहे. आपल्यासोबत आयोजक आहे शैलेश बाबा, पवन यादव सुद्धा उपस्थित झालेत आणि सहकार्यत बाबांचे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय बैलगाडी मालका सांगाल, भरपूर फोन आलेत की पाऊस आहे का? पहिलं पावसा संदर्भात काय सांगाल?
पाऊस अजिबात नाही, तुम्ही बघताय फाटी बघा, तुम्ही दाखवा फाटी चित्र. आणि पाऊस मला वाटते तिसरं वर्ष आहे माझे, तिसऱ्या वर्षी या मैदानाला माझ्या तर मैदानाला पाऊस नसतो बा.
हा. बरं, आता आपले लॉट लॉट किती वाजता चालू होतील?
त्यामुळं लॉट एक तास अर्धा पाऊण तासात चालू होतील.
बर.
हा, लॉट चालू होतील. ऑनलाईन
आणि ऑफलाईन नोंदणी तुम्ही किती टायमिंग दिलाय?
ऑनलाईन कुठलं ऑफलाईन नोंदीचा अकरा वाजेपर्यंत टायमिंग दिलेला आहे.
ऑफलाईन मैदानात अकरा नंतर कोणी आला तरी बरं, आता बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल, जे ऑफलाईन करणार त्यांच्यासाठी काय सांगाल?
अकरा नंतर अजिबात नाही, कोणी आला तरी नाही. त्यांनी आपलं लवकरात लवकर येऊन ऑफलाईन नोंदी करावी, जेणेकरून आम्हाला राहिलेले लॉट्स बी पाडून आपलं मैदान लवकरात लवकर पूर्ण करता येईल.
हा. नक्कीच. अं, प- पवन शेठ, पवन शेठ नमस्कार.
मालकाने सहकार्य करावं.
नमस्ते.
अं, काय तुम्ही काय सांगाल घाला आता मैदानात तुम्ही उपस्थित आहे?
मैदानात आम्ही आलो लवकर, बैल मालकांनी लवकर यावं. ज्यांनी ऑनलाईन नोंद केलं त्यांनी पण आता लवकर निघावं आणि ज्यांनी ऑफलाईन नोंद करणार आहेत त्यांनी पण लवकर यावं. म्हणजे अकराच्या आत सगळे लॉट पडून लवकरात लवकर मैदान उपस्थित म्हणजे पार पडेल. आणि हे बघताय तुम्ही, फाट्या अगदी व्यवस्थित आहेत, पाऊस अजिबात नाही.
नक्कीच.
कुणी संभ्रम करू नका की पाऊस पडला असेल काय असेल. तर आता एक थोड्या वेळातच आम्ही लाईव्ह सोडतोय आणि मैदान होईल चालू.
नक्कीच. अं, तर अं, सर्व बैलगाडी मालकांनी लवकर उपस्थित राहावा, जेणेकरून लॉट जाहीर होतील आणि मैदानी स्व- स्वच्छ सूर्यप्रकाशमध्ये मैदानात फायनल.
धन्यवाद.
धन्यवाद बाबा.